तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कुमार विद्या मंदिर कवठे गुलंद माळच्या विद्यार्थ्यांची आषाढी पायी दिंडी ठरली लक्षवेधी. देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने कवठे गुलंद माळभाग येथील कुमार विद्या मंदिराच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी विठ्ठल रखुमाईसह ज्ञानोबा, तुकाराम, नामदेव, जनाबाई यांच्यासह विविध संतांची वेशभूषा करून कपाळी चंदन टिळा व बुक्का, डोक्यावर टोपी असा वारकऱ्यांचा पेहराव केला होता. चिमुकल्यांच्या रामकृष्ण हरीच्या गजरामुळे कवठे गुलंदमध्ये पंढरीच अवतरली होती. संत तुकाराम महाराजांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा संदेश आपल्या अभंगातून दिला आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी हाच संदेश कुमार विद्या मंदिर कवठे गुलंद माळच्या विद्यार्थ्यांनी आषाढी पायी दिंडीच्या निमित्ताने दिला. शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग, शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे, सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी काडगोंडा रावसाहेब पाटील यांच्या योगदानातून मिळालेल्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष सचिन पाटील, अण्णासाहेब पाटील, राजाराम भगत, नितीश राजमाने, विजय भेंडवडे, नागेश कबाडे, किरण हरवले, रावसाहेब काडगोंडा पाटील, राकेश होवाळे, दीपक कांबळे यांच्यासह भजनी मंडळाचे वारकरी उपस्थित होते. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.